सुप्रभात. मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. आनंदी काम करत असताना तिला रेश्माचा फोन येतो. त्याच वेळेला रेश्मा म्हणते की आनंदी कुठे आहेस तू? तेव्हा ती म्हणते की मॅम मी घरी आहे. तेव्हा आनंदीला ती म्हणते की तू ऑफिसला येत नाही आहेस, ही गोष्ट तुला इन्फॉर्म करावीशी वाटली नाही का? आनंदी म्हणते की अहो रेश्मा मॅडम, मी सार्थक सरांजवळ निरोप तर पाठवला होता. तेव्हा रेश्मा म्हणते की मला निरोप नको आहे, I want designs. मी तुला लवकरात लवकर डिझाईन्स करून पाठवायला सांगितले होते ना. तेव्हा रेश्माला ती म्हणते की मॅडम मी तुम्हाला डिझाईन्स देते लवकर. तेव्हा रेश्मा म्हणते की अगं कधी देणार आहेस तू, मला लवकर हवे आहेत. मला सांग आनंदी, तू दुसरं कोणतं काम हातात वगैरे घेतलं आहेस का? तेव्हा आनंदी म्हणते की नाही मॅडम, मी लवकरच तुम्हाला डिझाईन्स पाठवते मॅडम. असं म्हणून आनंदी आता तिला काही पुढे बोलणार तितक्यातच रेश्मा चिडते आणि तिचा फोन ती कट करून टाकते. त्याच वेळेला आनंदी पुढे मॅडम मॅडम अशी बोलत असते, मात्र रेश्माने फोन कट केल्यामुळे तिला काही आवाज ऐकू येत नसतो. तितक्यातच आनंदीची पोळी करपते म्हणून ती तव्यावर पोळी परतायला जाते, पण तिचा हात भाजला जातो. शलाका वृंदा दोघेही हसत असतात आणि म्हणतात की बघितलं का, हिचा हात भाजला वाटतं. तेव्हा वृंदा म्हणते की असंच पाहिजे हिला, हिच्या या पोळीसारखं ना हिचं हे आयुष्य कसं करपवून टाकते ना तेच बघ, हिची मजाच घेते मी, आता तर सुरुवात झाली आहे असं म्हणून दोघीजणीही हसायला लागतात. नंतर अण्णा व मालती दोघंजणही देवीच्या देवळात येतात आणि नंतर दोघंही देवाकडे नमस्कार करतात. मालती विचारते की काय हो, काय झालं, तुम्ही आज अचानक मला देवळात का घेऊन आलात? तेव्हा अण्णा म्हणतात की अगं मालती, मला आज सार्थकराव भेटले होते, त्यांनी मला आनंदाची बातमी दिली. आनंदी घरचा मोर्चा आहे तो अगदी व्यवस्थित सांभाळते असं सांगितलं त्यांनी. हे ऐकल्यावरती मालती पण खुश होते. मग पुढे अण्णा सांगतात की ते सांगत होते आनंदी घरातली गोष्टी अगदी व्यवस्थित करते आणि असंच जर व्यवस्थित चालू राहिलं तर लवकरच आनंदीच्या सासरचे तिचा स्वीकार करतील. तेव्हा मग मालती म्हणते की खरंच बरं जाईल, असं झालं ना तर खरंच बरं होईल, कारण कसं आहे लवकरात लवकर ही गोष्ट झालीच पाहिजे. आणि मलाही आता कुठेतरी इच्छा वाटते की लवकरच आनंदी घरचा व्यवस्थित ताबा घेईल. तेव्हा मग आता अण्णा म्हणतात एक काम कर, मग ना तू प्रसादाला शिरा बनव. तेव्हा ती म्हणते की प्रसादाला शिरा कशाला, छान पुरणपोळीच करते. तेव्हा अण्णा म्हणतात की अगं तसं नाही, सार्थकराव सांगत होते की तिच्या घरच्यांसाठी आनंदीने शिरा बनवला होता आणि तो सगळ्यांना खूप आवडला. मग ती म्हणते की चालेल, शिराच बनवते प्रसादाला. आनंदी तिच्या रूममध्ये येते आणि हात भाजलेला असतो म्हणून पेन्सिल धरता येत नसते. ती विचार करते की काय करू मी.
मला तर साधी पेन्सिलही धरता येत नाही आहे आणि रेश्मा मॅडमला अर्जंट डिझाईन्स हव्यात. पण तरीही तिच्या हाताने ती डिझाईन्स काढण्याचा प्रयत्न करू सुद्धा आता चिडलेली असते आणि ती तशीच खोलीत बसून असते. आणि नंतर अरविंद हे आता खोलीच्या बाहेर जायला बघत असतात. त्याच वेळेला ती विचारते की काय झालं, तुम्ही कुठे जाताय? तेव्हा अरविंद म्हणतात की अगं आनंदीशी बोलायला जातोय मी, गप्पा मारायला जातोय. तेव्हा ती म्हणते की कशाला, काय गरज आहे, आपण होतो ना इथे. तेव्हा मग ते म्हणतात की अगं किती वेळ झाला आपण इथेच आहोत आणि एकमेकांशी शब्द तरी बोललोय का आपण? तेव्हा मग आता सुधा म्हणते की नाही, तुम्ही तिच्याशी बोलायला जायचं नाही, तिने मगाशी तुम्हाला कामाला लावलं आठवतंय ना तुम्हाला, आणि तुम्ही आता तिच्याशी कशाला बोलायला जाताय? तेव्हा मग अरविंद म्हणतात की अगं सुधा, मला तिने कामाला लावलं नाही, उलट स्वयंपाकघरामध्ये तीच मला मेमरी गेम शिकवत होती. ते शिकत असताना माझ्या हातून ती मोहरीची बरणी पडली आणि ती मला काही कामाला लावत नव्हती, उलट मीच तिला म्हणालो की मीच तुला मदत करतो म्हणून. तेव्हा सुधा म्हणते की मला काहीही ऐकायचं नाही, तुम्ही तिच्याशी बोलायला जायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा मग ते म्हणतात की अगं असं काय करतेस, सून आहे ती आपली. तेव्हा मग ती म्हणते की हो सून आहे, हे एक महिन्याच्या चॅलेंजनंतर सिद्ध होईल, अजून काहीही नाही, म्हणून तुम्ही आणि सार्थक नेहमी माझ्या विरोधात जाऊन वागताय आजकाल. तर या मोबाईलचा चार्जरही सापडत नाहीये, बॅटरी लो झाली आहे, तर ती सगळीकडे शोधायला लागते. नंतर अरविंदच्या लक्षात येतं मेमरी गेम, आजूबाजूच्या गोष्टी आठवायच्या म्हणजेच क्लू भेटेल. मग तो चार्जर पॉईंटकडे जातो तर तिथे चार्जर नसतो आणि नंतर मग सुधाला म्हणतो की बहुतेक सुधा बाहेर गेली असेल तर पर्समध्ये असू शकतो. तेव्हा मग तो म्हणतो की एक काम कर सुधा, तू तुझ्या पर्समध्ये शोध. ती म्हणते की पर्समध्ये कशाला मी ठेवेन. नंतर पर्स पाहिल्यावरती त्या पर्समध्ये चार्जर असतो आणि हे पाहून सुधा थक्क होते. सुधा म्हणते की काय हो, तुम्हाला कसं कळलं की चार्जर पर्समध्ये आहे? तेव्हा ते म्हणतात की अगं हाच आहे ना मेमरी गेम, मला आनंदीने शिकवलंय की जर कुठली वस्तू सापडत नसेल तर तिच्या आजूबाजूच्या गोष्टी आठवायच्या म्हणजेच क्लू सापडतो आणि त्या क्लूमुळेच मला बघ आज तुझा चार्जर सापडला. खरंच या पोरीमुळे ना माझी मेमरी स्ट्रॉंग होणार आहे, असं म्हणून निघून ते जातात. आणि नंतर इथे सुधा तर थक्क होऊन विचारच करत उभी राहते. आनंदी डिझाईन्स काढण्याचा प्रयत्न करत असते, मात्र हाताला भाजल्यामुळे तिला ते जमत नसतं. आता ती म्हणते की कशा काढू मी डिझाईन्स, खरंच मला खूप काळजी वाटते. रेश्मा मॅडमला डिझाईन्स हव्यात अर्जंटली आणि मला काहीही ड्रॉ करता येत नाही आहे आणि कामात लक्षही लागत नाही. तितक्यात रेश्माचा फोन येतो आणि आनंदी घाबरते. ती विचार करते की काय करू, पण रेश्मा मॅडमचा फोन तर मला उचलला पाहिजे असा ती विचार करते. त्याच वेळेला रेश्माचा फोन उचलून ती हॅलो मॅडम असं बोलणार, तितक्यातच रेश्मा म्हणते की आनंदी खूप छान झाले डिझाईन्स. तेव्हा रेश्माला ती म्हणते की काय काय म्हणताय मॅम तुम्ही? तेव्हा मग रेश्मा म्हणते की अगं हो, खरंच खूप चांगल्या झाल्यात आणि घाईघाईतही तू चांगल्या डिझाईन्स काढलेले आहेत. माझा तुझ्याशी काही राग नाही आहे. जर तू काम व्यवस्थित करशील तर मला कशाला चिडायचं आहे. तू तिथे घरी काय करतेस हे मला माहीत नाही, पण हे कामावरचं लक्ष तू असं ढळू देऊ नकोस, या कामावरही तुझं लक्ष हवं, असं म्हणून ती फोन ठेवून देते.
त्यानंतर मग आनंदी विचार करते की काय झालं हे नेमकं, मी तर रेश्मा मॅडमला डिझाईन्स अजून पाठवल्याच नाही आहेत, तर मग रेश्मा मॅडमला माझ्या नावाने कोणी डिझाईन्स पाठवल्या? तितक्यात सार्थक मागून येऊन म्हणतो की मी पाठवल्या डिझाईन्स. आता हे ऐकल्यानंतर आनंदी उठून म्हणते की काय सर, हे काय बोलताय तुम्ही? रेश्मा मॅडमला तुम्ही डिझाईन्स पाठवल्यात म्हणजे मला कळलं नाही. तेव्हा मग सार्थक म्हणतो की हो, मला माहीत होतं की तुम्हाला घाईघाईमध्ये डिझाईन्स काढणं जमणार नाही, म्हणूनच मी त्या डिझाईन्स काढल्या. तेव्हा आनंदी म्हणते की अहो सर, कशाला केलं पण तुम्ही, ते तर माझं काम होतं ना मग. तेव्हा सार्थक म्हणतो की अहो, इथे तुम्ही घर सांभाळताय, घरातली परिस्थिती शांत होईल याचा विचार करताय, हे तर माझंही काम आहे ना, मग तुम्ही आणि मी एकमेकांचं काम केलं तर कुठे बिघडलं? मग सार्थक त्यांना सांगू लागतो की मी ऑफिसमध्ये मीटिंग अर्जंट आहे असं सांगून बाहेर निघालो आणि बेनारेंकडून सगळं साहित्य मागवून घेतलं आणि गाडीत बसून सगळे डिझाईन्स काढले आणि त्यानंतर मग बेनारेंना पुन्हा बोलावून ते डिझाईन्स आनंदी मॅडमने पाठवलेत असं म्हणून बेनारे ते डिझाईन्स घेऊन रेश्माकडे गेले आणि रेश्माला ते डिझाईन्स दिले आणि ते तिला खूपच आवडले. कमी वेळातही छान डिझाईन्स काढलेत ना असं ती म्हणाली आणि सार्थकला देखील ते ऐकायला आलं. सार्थक देखील खुश झालेला. मग आनंदी हे ऐकते आणि म्हणते की पण सर, खरं तर मी ते डिझाईन्स काढलेच नव्हते, मग हे सगळं कसं शक्य होईल? तेव्हा सार्थक म्हणतो की तुम्हाला माहीत पडलंय, पण रेश्माला थोडीच माहिती आहे की ते डिझाईन्स तुम्ही काढलेले नाहीत. तेव्हा आनंदी म्हणते की पण सर, हे चुकीचं आहे ना. तेव्हा सार्थक म्हणतो की नाही, काही चुकीचं नाही आहे, तुम्ही सगळं इथे व्यवस्थित सांभाळताय आणि मी तुमचं काम केलं तर काहीही बिघडत नाही. तितक्यातच आनंदीच्या हाताला लागतं म्हणूनच ती आई असं ओरडते. तितक्यातच तिचा हात बघितल्यावर सार्थक म्हणतो की हे काय, हे कसं भाजलंय तुम्हाला, किती लागलंय ते? तेव्हा आनंदी म्हणते की सर, अहो ते पोळ्या करताना जरासं भाजलं. तेव्हा सार्थक म्हणतो की अहो जरासं नाही, खूप भाजलंय ते, थांबा मी तुम्हाला क्रीम लावतो. तुम्ही ना स्वतःकडे लक्षच देत नाही, तुम्हाला कितीतरी वेळा सांगितलंय की काम करताना लक्ष देत जा, पण तुम्ही तर काहीच लक्ष देत नाही. तेव्हा मग आनंदी म्हणते की सर ठीक आहे. तेव्हा म्हणतो की काही ठीक वगैरे नाही आहे, थांबा. आणि तिचा हात घेऊन तो तिच्या हातावर जिथे भाजलंय त्या ठिकाणी क्रीम लावू लागतो. आनंदी त्यावेळेला सार्थककडे बघतच राहते आणि सार्थक देखील आनंदीच्या हातावर हळुवारपणे फुंकर मारत असतो आणि सार्थकचं हे रूप बघत असताना आनंदी पुन्हा पुन्हा त्याच्या प्रेमात पडत चाललेली असते. सार्थकला देखील कळत असतं. सार्थक देखील गालातल्या गालात आता आनंदीकडे बघून हसत असतो. म्हणतोय की खरं तर बायको आपल्या घरासाठी काय काय करत असते, ती आपल्यासाठी किती सोसत असते याची जाणीव प्रत्येक घरातल्या पुरुषांनी ठेवली पाहिजे आणि म्हणूनच मी हे सगळं करतोय. खरं तर तुम्ही हे जे सगळं करताय ना ते खूप मोठं आहे. तेव्हा आनंदी म्हणते की सर, तुमच्यासारखा विचार जर प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक पुरुषाने ठेवला तर कोणतेही प्रॉब्लेम जगामध्ये उरणार नाहीत, असं आनंदी ही सार्थकला बोलते आणि त्यानंतर सार्थकलाही तिचं बोलणं ऐकून हसायला येतं.
हळूहळू कुठेतरी आनंदी देखील सार्थकच्या प्रेमात पडायला सुरुवात झालेली असते. शलाकाही वृंदा आणि सुधासाठी चहा घेऊन येते. त्याच वेळेला सुधा म्हणते की अगं वृंदा, आज काय झालं माहिती आहे, यांनी माझा चार्जर कुठे ठेवलेला ना तो बरोबर मला सांगितला. मला तर वाटतंय ना की यांची मेमरी आता परत येते आणि यांना सगळं हळूहळू आठवायला लागलंय. मला तर असं वाटतंय की लवकरच यांना सगळं आठवेल आणि असं झालं तर देवच पावलं समजायचं. तेव्हा शलाका म्हणते की काय गं, आता काकू त्या आनंदीची कौतुकं तू आमच्यासमोर करणार आहेस का? तेव्हा मग आता शलाकाला वृंदा म्हणते की असं जर असेल तर आपल्याला आपलं सामान बांधावं लागेल, चल गं शलाका. तेव्हा वृंदाला सुधा म्हणते की अगं असं कुठे म्हणाली पण मी फक्त तुला यांच्याबद्दल बोलत होते, यांची मेमरी परत येते असं मी तुला सांगत होते, माझ्या डोक्यामध्ये आनंदीचा विषयही नव्हता. तेव्हा ती म्हणते की नसलाच पाहिजे विषय. आणि लगेचच पुढे वृंदा म्हणते की ती आनंदी तर तुला इम्प्रेस करण्याची एकही संधी सोडत नाही. सकाळी लवकर काय उठते, पूजा काय करते, स्तोत्र काय म्हणते, नाश्ता काय बनवते आणि काल तूही तिने बनवलेला नाश्ता अगदी आवडीने खाल्लास. तेव्हा मग सुधा म्हणते की अगं असं काय करते, मी एकटीनेच खाल्लाय का, आपण सगळ्यांनी मिळून खाल्लाय ना. तेव्हा वृंदा म्हणते की अगं पण मी काही तो आवडीने नाही खाल्ला, पण तुझ्या बाबतीत मला बाबा तसं काही दिसत नव्हतं. तेव्हा मग सुधा म्हणते की कुठला विषय कुठे घेऊन जातेस गं तू? अगं मी फक्त यांच्याबद्दल बोलत होते, आनंदीचा विचार डोक्यातही नव्हता आणि तिला मी सून म्हणून स्वीकारलेलं नाही आणि स्वीकारणारही नाही. तेव्हा मग वृंदा म्हणते की हो, तेच आपल्या फायद्याचं ठरेल सुधा, त्या आनंदीला तू लांबच ठेव आणि ते सगळ्या आपल्या फायद्याचं ठरेल असं ती म्हणते. त्याच वेळेला सुधा तिच्यावर चिडत म्हणते की मला इतकं कळत नाही का गं वृंदा, असं म्हणून ती तिथून निघून जाते. तेव्हा शलाका म्हणते की अगं आई, सुधा काकू चिडली तुझ्यावर. तेव्हा ती म्हणते की माझ्यावर नाही गं, ती स्वतःवरच चिडली आहे, ही तिची स्वतःवरची चिडचिड आहे. आनंदीला ती सून म्हणून स्वीकारू शकत नाही ना आणि ती या घरामध्ये आहे म्हणूनच तिची अशी चिडचिड होत आहे. मला माहिती आहे ना तिलाही आनंदी या घरात नकोच आहे. पण शलाका म्हणते की अगं पण तू तिच्याशी का भांडलीस उगीचच उगीचच तू भांडलीस आणि मग आपल्याला घराबाहेर जायला लागलं तर आपण त्यांच्यावर एकतर अवलंबून आहोत. त्याच वेळेला तिला वृंदा थांबवून म्हणते की एक मिनिट, मी या घराबाहेर जाणार नाही आहे आणि या घराबाहेर जाण्याची वेळ आलीच ना तर हे लोक जातील, मी काही हे घर सोडून जाणार नाही. आणि खरं तर या आनंदीबद्दलचा सुधाच्या मनातला हा जो राग आहे ना तो असाच कंटिन्यू ठेवला पाहिजे, ही आग अशीच तळकत राहिली पाहिजे, नाहीतर काही खरं नाही. आता एक व्यक्ती अशी आहे जी मला आनंदीला या घराबाहेर काढण्यापासून मदत करेल, त्या व्यक्तीच्याच मदतीने आनंदीला मला आता घराच्या बाहेर काढावं लागेल असं वृंदा म्हणत असते. सार्थक आता ऑफिससाठी रेडी होत असतो, तो शर्ट घालत असतो. तितक्यातच आनंदी तिच्या फाईल्स घेऊन सार्थककडे येऊन म्हणते की सार्थक सर, या काही डिझाईन्स आहेत, तुम्ही प्लीज रेश्मा मॅडमला द्याल का?
तेव्हा सार्थक म्हणतो की हो चालेल, देतो मी रेश्माला, त्यात काय एवढं, असं म्हणून तो शर्ट घालायला जातो. तितक्यातच त्याचा शर्टचं बटन खाली पडतं. तेव्हा आनंदी म्हणते की सर काही खाली पडलं का, मला आवाज आलाय. तेव्हा सार्थक म्हणतो की हो, बहुतेक शर्टचं बटन. दोघंही खाली वाकायला जातात, तितक्यात दोघांची एकमेकांना टक्कर होते. आनंदीच्या डोक्याला लागतं. सार्थक म्हणतो की थांबा, इकडे द्या बघू, तुम्हाला लागलं का, तुम्हाला जास्त तर लागलं नाही ना, असं म्हणून तो आनंदीचं डोकं चेपू लागतो. पुढे तो म्हणतो की थांबा, मी ना तुमचं डोकं चेपून देतो. मला माहिती आहे की माझं डोकं ना खूप टणक आहे. कसं आहे ना, लहानपणी आम्ही खेळायचो ना, मी, अक्कू, दादा वगैरे, तेव्हा माझं डोकं लागायचं ना कधी, तर ते म्हणायचे की बाबा तुझं डोकं ना एकदम दगड आहे दगड. तेव्हा आनंदी म्हणते की सार्थक सर तुम्ही विसरताय का, तुम्हाला ऑफिसला जायचं आहे, तयारीही करायची. मग सार्थक म्हणतो की हो, पण बटन शोधलं पाहिजे ना. म्हणून सार्थक आणि आनंदी आता दोघं खाली वाकून बटन शोधू लागतात. तेव्हा सार्थकचं लक्ष मात्र बटनकडे नसतं, पण समोर असलेल्या आनंदीकडे असतं. आता आनंदी बटन शोधत असते तेव्हा सार्थक गालावर हात ठेवून सोप्याचा टेकू घेऊन तिच्याकडे असा एकटक बघतच राहिलेला असतो. तेव्हा आनंदीच्या मात्र लक्षात येत असतं की सार्थक हा तिच्याकडे बघत आहे. नंतर आनंदी ही एक साईडला होते आणि तिला तिथे बटन सापडतं. नेमका सार्थक देखील तिथेच हात ठेवतो आणि दोघांचा हात आता एकमेकांच्या हातामध्ये असतो. सार्थकच्या हातामध्ये आनंदीचा हात, तर आनंदीच्या हातात सार्थकच्या शर्टचं बटन असतं. दोघंही आता एकमेकांकडे बघत असतात आणि सार्थकने आनंदीचा हात आता हातामध्ये धरलेला असतो. आनंदी अगदी निरागसपणे सार्थककडे बघत असते, तर सार्थक हा खूप प्रेमाने बघत असतो. पुढील भागामध्ये आनंदी ही सार्थकच्या शर्टचं बटन शिवून देत असते. त्याच वेळेला सार्थक म्हणतो की असे बरेच कपल्स आहेत ना जे एकमेकांसोबतच असतात आणि त्यांचं एकत्रच नाव घेतलं जातं, जसं की सुई धागा, दूध साखर, चंद्र चांदणी. पुढे तो म्हणतो की कप, आनंदी म्हणते बशी. सार्थक म्हणतो की पाटी, आनंदी म्हणते पेन्सिल. सार्थक म्हणतो कुलूप, आनंदी म्हणते किल्ली. मग त्यानंतर सार्थक शेवटी म्हणतो की आनंदी, हा आपसुकच आनंदी सार्थक असं उत्तर देते आणि त्याच वेळेला आनंदीला सार्थकवरच्या प्रेमाची जाणीव झालेली असते आणि सार्थकही आता खुश झालेला असतो. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.